कोई शक्ति नहीं है बुद्ध, कोई भक्ति नहीं है बुद्ध, कोई शक्ति नहीं है बुद्ध, कोई भक्ति नहीं है बुद्ध. जीवन जीने का तरीका है बुद्ध, जीवन जीने की कला है बुद्ध. जीवन जीने का तरीका है बुद्ध, जीवन जीने की कला है बुद्ध. चलना आपको है, मार्ग बताने वाला है बुद्ध. चलना आपको है, मार्ग बताने वाला है बुद्ध. सुप्रभात, मंगलमय प्रभात, सबका मंगल हो.
धम्मबांधवांनो, दृश्यामध्ये आपण पाहता लातूर येथील लहाने hospital, plastic surgery, burn centre, trauma centre and dental clinic. हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर बाळासह उभे असलेली व्यक्ती आपण पाहतात. ती व्यक्ती म्हणजे मी, धम्मदर्शी प्राचार्य एम. के. सावळे. माझे जावाई विलास बोरकर असून त्यांच्याजवळ असलेले बाळ विराज बोरकर असून तो माझा नातू आहे. तो अवघ्या 6 महिन्याचा आहे. त्याचे ओठ दुभंगलेले असून डॉक्टरने 6 महिन्यानंतर सर्जरीकरता त्यांना बोलावले होते. करिता ते दिनांक 2/4/2024ला रात्री वाशिमवरनं ठीक 9:30 वाजता नागपूर कोल्हापूर रेल्वेने बसून दिनांक 3/2/24ला सकाळी ठीक 6 वाजता लातूर येथे पोहोचले.
या हॉस्पिटलमध्ये वर्षभर मोफत प्लॅस्टिक सर्जरी उपक्रम राबविला जातो. दृश्यामध्ये आपण बोर्ड पाहता, त्यावर लिहिले आहे लहाने हॉस्पिटल लातूर व स्माईल ट्रेन अमेरिका यांच्या विद्यमाने दुभंगलेले ओठ व टाळू या जन्मजात व्यंगावर वर्षभर मोफत प्लॅस्टिक सर्जरी उपक्रम. उपचार घेतलेल्या बाळाचा फोटो आपण पाहतात. सर्जरीपूर्वी व सर्जरीनंतर यातील फरक. नोंदणीसाठी रुग्ण सोबत असणे आवश्यक आहे. नोंदणीकृत रुग्णांनाच प्राधान्य दिले जाईल. स्थळ लहाने हॉस्पिटल, दीनानाथ नगर, Savewadi, Latur. Phone number 02382.
254408 258880. दृश्यामध्ये आपण पाहत आहात हॉस्पिटल परिसर व भव्य सुसज्ज अशी इमारत, हिरवीगार व उंच उंच असलेले वृक्ष, साफसुथरा मार्ग, तसेच रुग्णाच्या नातेवाईकाकरता चहापानासाठी पानठेला आपण दृश्यामध्ये पाहत आहात. काही पालक त्या ठिकाणी बसलेले असून, बंधूंनो, व्हिडिओ बनविण्याचा उद्देश इतकाच की जर आपल्याकडे विराज बाळासारखे ओठ दुभंगलेले बाळ जन्माला आले असेल तर काही काळजी करण्याची गरज नाही. या हॉस्पिटलशी संपर्क साधून अगदी मोफत उपचार आपण घेऊ शकता. त्यासाठी मी आपल्याला पूर्ण पत्ता सांगितलेला आहे. विशेष म्हणजे आपण लातूरला बसने किंवा रेल्वेने गेला असता बस स्थानकावर उतरला व लहाने हॉस्पिटल म्हटले की रिक्षावाला आपणाला तेथे नेऊन सोडतो. धन्यवाद. जय भीम.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.